मुंबईच्या चिंचपोकळीतील 1920 साली रुजली एक परंपरा, चिंचपोकळीचा चिंतामणी. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या प्रेरणेने स्थानिकांनी हा गणपती स्थापन केला. उद्देश होता लोकांना एकत्र आणणं, समाजजागृती घडवणं आणि संकटाच्या काळात श्रद्धेचे केंद्र निर्माण करणं. त्या काळी हा उत्सव फक्त पूजा नव्हती, तर स्वातंत्र्य चळवळीला गती देणारा, समाजात एकतेचे बीज रोवणारा सोहळा होता. आज 100हून अधिक वर्षे उलटली, पण चिंचपोकळीचा चिंतामणी अजूनही आपल्याला त्या ऐतिहासिक वारशाची आठवण करून देतो. तो आहे समाजसेवेचे दीपस्तंभ, श्रद्धेचे प्रतीक आणि मुंबईच्या मानाच्या गणपतींपैकी एक. चिंचपोकळीचा चिंतामणी मोरया.